खूपच उपयुक्त महत्त्वाच्या 25 किचन टिप्स व ट्रिक्स. पहिला, पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करा. 2, अनारसा तळताना जाळी येत नसेल तर अनारसा थापताना खसखसमध्ये थोडी साखर टाकून थापा. 3, झटपट कुरकुरीत बटाटा काप बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. 4, मध गोठल्यास मधाची बाटली गरम पाण्यात ठेवा. 5, दुधी भोपळ्याची भाजी करताना त्यात थोडेसे बेसन पीठ भाजून घालावे, भाजी अत्यंत चवदार होते. 6, पनीरची भाजी घट्ट होण्यासाठी तीळ भिजत घालून मसाला वाटताना त्यात घाला, भाजी घट्ट व स्वादिष्ट होते. 7, शेवग्याच्या शेंगा करताना त्यामध्ये चिमूटभर साखर टाका, शेवग्याच्या शेंगांचा कडवटपणा कमी होतो. 8, मासवडी बनवताना तुटत असेल तर कापड न वापरता प्लास्टिक कागदाला तेल लावून मासवडी दुमटावी, अजिबात तुटत नाही. 9, तेलाच्या किटलीखाली नेहमी एखादी डिश ठेवावी म्हणजे ओटा तेलकट होत नाही. 10, उडीद पापडाच्या डब्यात मेथीच्या बिया टाका, त्यामुळे पापड खराब होत नाही व कीड पण लागत नाही. 11, कुरडईची भाजी बनवताना कुरडई नेहमी गरम पाण्यात भिजत घालावी, कुरडई पटकन भिजते. 12, शेवभाजी बनवताना त्यामध्ये मॅगी मसाला वापरावा, भाजी स्वादिष्ट होते. 13, घरात भाजीला काहीच नसेल तर घरातील साठवणीचे बटाटा वेफर्स पाण्यात भिजवून बटाटा चिप्स भाजी बनवू शकता. 14, मसाले भात बनवताना त्यामध्ये थोडासा पावभाजी मसाला टाकावा, मसाले भात अप्रतिम होतो. 15, ज्वारी किंवा बाजरीची भाकरी बनवताना मोडत असेल तर त्यामध्ये शिजवलेला भात घालावा, भाकरी अजिबात मोडत नाही. 16, कोणतीही भजी बनवताना त्यात सोडा घालणार असाल तर त्यात हळद पावडर घालू नये, भजी काळपट होतात. 17, कांद्यांचे एकदम बारीक स्लाइस हवे असतील तर वेफर्स खिसायच्या खिसणीने खिसा, एकदम बारीक स्लाइस तयार होतात. 18, आलं व लसूण पेस्ट खलबत्त्यात किंवा बारीक करायचा कंटाळा आला तर किराणा आणलेल्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून ठेचावा. 19, कोणतीही भजी बनवताना त्यामध्ये 1 चमचा बारीक रवा टाका, भजी एकदम कुरकुरीत होतात. 20, काळा मसाला व वाटणाची भाजी बनवताना 1 किंवा 2 हिरव्या मिरच्या टाका, भाजीची चव दुप्पट होते. 21, पालकाची भाजी बनवताना त्यात काही पुदिन्याची पाने पण टाका, भाजी खूप चवदार लागते. 22, मेथीची भाजी कडू होत असेल तर स्वच्छ धुवून मीठ घालून तशीच ठेवा, नंतर शिजायला टाका.
23. हिरव्या मिरचीचं वरण करणार असेल तर डाळ शिजवताना त्यातच हिरव्या मिरची घालून शिजवा व नंतर लसणाची फोडणी द्या, वरणाची चव छान लागते. 24. चिकनची रस्सा भाजी शिल्लक राहिली की दुसऱ्या दिवशी त्यात तांदूळ घालून शिजवा, मस्त बिर्याणी तयार होईल. 25. कोणत्याही हलव्याचा प्रकार करत असताना त्यात 1 चमचा बेसन डाळीचं पीठ घाला, हलवा एकजीव होतो तसेच हलवा स्वादिष्ट होतो. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. वरील सर्व टिप्स उपयुक्त व कामाचे वाटल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.